तर मित्रांनो, मी मोहित लोढा. मित्रांनो, बांधकाम कामगारासाठी योजनेअंतर्गत एक महत्त्वाची, एक आनंदाची बातमी आहे की मोफत भांडे वाटप सर्व जिल्ह्यामध्ये सुरू झालेलं आहे. यात गृहउपयोगी वस्तूंचा 30 सेटचा भांड्याचा सेटअप राहणार आहे. यात नेमकी कोणती कागदपत्रे लागणार आहे आणि बांधकाम कामगाराचा अर्ज नक्की कशा पद्धतीने करायचा, यात अटी शर्ती काय राहणार आहे आणि कोण लाभ घेऊ इच्छितो, हे सगळं सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सगळं सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला या व्हिडिओचा परिपूर्णपणे फायदा होईल. आणि आपल्या चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचे अपडेट घेऊन येत राहतील. मित्रांनो, इथे तुम्ही बघू शकतात, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातील नोंदणीत बांधकाम कामगार लाभार्थ्यांसाठी गृहोपयोगी वस्तू वितरण योजनेस मंजुरी देण्याबाबत. जो काही बांधकाम कामगारांचा भांड्याचा वाटपचा सेटअप मिळणार आहे, तो या GRच्या माध्यमातून दिलेला आहे. तर इथे बघू शकतात, 18 जानेवारी 2021 रोजी हा GR काढण्यात आला होता. प्रस्तावना देखील सुद्धा इथे बघू शकतात. इमारत व इतर बांधकाम या व्यवसायात काम करणाऱ्या बांधकाम कामगारांना संबंधित स्थापनेचे काम पूर्णत्व आल्यावर रोजगारासाठी नवीन बांधकाम जेथे सुरू होते आणि तेथे स्थलांतर व्हावे लागते आणि अशा स्थलांतराच्या ठिकाणी त्याने नव्याने निवास, पाल्याचे शिक्षण, आरोग्य विषयक समस्या, भोजन याबाबत जुळवून याचे विचार घेण्यात आले आहे शासनाकडून. आणि जो काही बांधकाम कामगारांचा जो काही गृहोपयोगी वस्तूचा जो बैठक निर्णय आहे, तो 27/10/2020 रोजी घेण्यात आला होता. तर इथं शासन निर्णय देखील सुद्धा तुम्ही बघू शकतात. तर महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाअंतर्गत नोंदणीत इमारत व इतर बांधकाम कामगार लाभार्थी ज्यांची नोंदणी सक्रिय आहे यांच्यासाठी महाराष्ट्र इमारत इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाने गृहोपयोगी वस्तू संच वितरण करण्याचा योजनेस शासनास मंजुरी प्रदान करण्यात येत आहे. म्हणजे ज्या बांधकाम कामगारांनी नोंदणी अगोदरपासूनच केलेली आहे आणि कंटिन्यू ते दरवर्षी रिन्यू करत आले आहे, त्यांचं कार्ड ॲक्टिव्ह ठेवत आले आहे, त्या बांधकाम कामगारांनाच या योजनेचा जो काही भांड्याचा वाटपचा जो सेटअप आहे तो मिळणार आहे. तर इथे बघू शकतात, या योजनेच्या ज्या काय अटी शर्ती आहे हे शासनाने इथे ठरवून दिलेल्या आहे. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळांतर्गत नोंदणीकृत असलेल्या बांधकाम कामगार ज्यांची नोंदणी सक्रिय आहे या योजनेचा लाभार्थी राहील. म्हणजेच जो बांधकाम कामगारांची नोंदणी अगोदर पूर्वी करून ठेवलेली आहे तेच बांधकाम कामगार लोक या योजनेसाठी पात्र राहणार आहे भांड्याचं वाटप सेटअप घेण्यासाठी. तर इथे जे काही गृहोपयोगी वस्तू आहे त्या संचाचा समावेश इथे देखील बघू शकतात. ताट 4 नग, वाट्या 8, पाण्याचे ग्लास 4, पातेले झाकणसह 1, पातेले झाकणसह 1, पातेले झाकणसह 1, मोठा चमचा भात वाटप करिता 1, मोठा चमचा वरण वाटप करिता 1, पाण्याचा जग 2 लिटर 1, मसाला डबा 7 भाग 1, डबा झाकणसह 14 इंच 1, नंतर डबा झाकणसह 16 इंच 1 आणि डबा झाकणसह 18 इंच 1 आणि परात 1, प्रेशर कुकर 5 लिटर स्टेनलेस steel हे 1 आणि कढई स्टील 1 आणि स्टीलची टाकी मोठी झाकणसह वगरासह 1, अशा टोटल एकूण तुम्हाला 30 वस्तू देण्यात येणार आहे. तर या ज्या बांधकाम कामगाराची नोंदणी सक्रिय आहे त्याच बांधकाम कामगारांना हे ई निवेदन पत्र दिलं जाणार आहे. ते ई निवेदन पत्र तुम्हाला भरून त्याची तपासणी करून तुम्हाला याचं वाटप केलं जाणार आहे. तर यात जे आहे वस्तू सेवा कर, GST वगळता पॅकिंग, पुरवठा, वाहतूक, साठवणूक, विमा, वितरण, बायोमेट्रिक, फोटो, मनुष्यबळ पुरवठा इत्यादी सर्व खर्चाचा गृहोपयोगी वस्तूचा संचाच्या दरामध्ये समावेश राहील. आता ज्या काही वस्तू तुम्ही गृहोपयोगी वस्तू आहे त्या गृहोपयोगी वस्तू घेताना ज्या संस्थेमार्फत तुम्ही घेणार आहे, ज्या शिबिरामार्फत तुम्ही घेणार आहे तिथून तुम्हाला नक्षीदारपणे कोरीवप्रमाणे तिथं भांड्यावर नाव टाकून घ्यायचं आहे त्या संस्थेकडून. तर हे अनिवार्य राहणार आहे. आणि दुसरी गोष्ट, हे बांधकाम कामगाराचा जो वाटपचा जो 30 सेटचा जो वाटप आहे तो सगळीकडे चालू आहे, सर्व जिल्ह्यामध्ये चालू आहे आणि ठिकठिकाणी याचे शिबिरसुद्धा देखील आयोजित केलेले आहे आणि कामगार भवनमध्ये सुद्धा देखील तुम्हाला भांड्याचा वाटपचा सेटअप देखील सुद्धा मिळू शकेल. आणि बाकीच्या इतर ज्या संस्था आहे बांधकाम कामगाराच्या त्या ठिकाणी सुद्धा देखील तुम्हाला भांड्याचा वाटपचा सेटअप मिळून जाणार आहे. तर ह्या गृहोपयोगी वस्तूचं वितरण योजनेसाठी येणारा खर्च मंडळाकडील जमा उपकार निधीतून भागवण्यात यावा. तर अशा पद्धतीने हा भांड्याचा वाटपचा सेटअप वगैरे होता. आता यात महत्त्वाची कागदपत्रे काय लागणार आहे, अटी शर्ती तुम्हाला तर सांगून दिलेलं आहे की ज्यांची बांधकाम कामगारांची नोंदणी अगोदरच करून ठेवलेली आहे त्याच बांधकाम कामगारांना या भांड्याचा वाटपचा सेटअप मिळू शकेल. तर अशा पद्धतीने होता.
आता यात महत्त्वाचे अटी शर्तीचे नियम काय आहे, कागदपत्रे कोणती लागणार आहे, हे सगळं सविस्तरपणे पुढच्या याच्यामध्ये सांगतो आहे. जे बांधकाम कामगार जे लोक आहे, जे लाभार्थी आहे, ज्यांची नोंदणी सक्रिय आहे, त्या लोकांसाठी एक महत्त्वाची एक नियम अटी शर्ती याच्यात बांधून दिलेला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, निशुल्क घरगुती उपयोगी गृह उपयोगी भांडे वस्तू संच मिळणे आवश्यक कागदपत्रे. तर हमीपत्र, प्रतिज्ञापत्र, खाडाखोड असलेले हमीपत्र नको. म्हणजे जे काही तुम्हाला जे हमीपत्र दिलं जाणार आहे, भांड्याचं वाटपचं सेटअप ज्या संस्थेकडून तुम्ही घेणार आहे, ज्या बांधकाम कामगार भवनकडून घेणार आहे, जिथे शिबिर आयोजित केले जाणार आहे, तिथे तुम्हाला हमीपत्र दिलं जाणार आहे. ते हमीपत्र तुम्हाला स्वच्छ अक्षराने भरायचं आहे, त्याच्यात खाडाखोड होता कामा नये असं यात नियमावलीमध्ये सांगितलेलं आहे. दुसरी गोष्ट, सुशिक्षित अक्षरात पूर्ण भरलेले आणि सही करून आणावे. त्यामध्ये आपल्या परिवारातील सदस्याची माहिती भरणे आवश्यक आहे. जे तुम्हाला हमीपत्र दिलं जाणार आहे त्यात तुम्हाला सगळं संपूर्णपणे नाव टाकायचं आहे. तुमचा बांधकाम कामगारांचा नोंदणी जो काय लेबर कार्ड आहे त्याचा नोंदणी क्रमांक देखील सुद्धा तुम्हाला टाकायचा आहे. नंतर तुमच्या कुटुंबातील जे परिवार सदस्य आहे, आई, वडील, भाऊ, बहीण, बायको, मुलं, मुली, त्यांचे नावं देखील सुद्धा तुम्हाला टाकायचे आहे. आणि ते सदस्य म्हणून देखील सुद्धा काम करत असतील बांधकाम कामगार क्षेत्रामध्ये, तर त्यांचे नोंदणी क्रमांक देखील तुम्ही टाकू शकतात. आणि जर माहिती नसेल तर तुम्ही त्या संस्थेकडे ते तुमचे कागदपत्र घेऊन जा, ते तुम्हाला नाव नोंदणी क्रमांक टाकून देतील. दुसरी गोष्ट, आधार कार्डची एक प्रत झेरॉक्स पाहिजे तुम्हाला, ती पण ओरिजिनल सोबत आणणं गरजेचं आहे. झेरॉक्स तुम्ही काढताना झेरॉक्सच्या दुकानात एकदम क्लिअर कट काढा, जेणेकरूनच तुम्हाला ते भांड्याचा वाटपचा सेटअपचा लाभ घेता येईल. तर आधार कार्ड क्लिअर झेरॉक्स असणं गरजेचं आहे आणि ओरिजिनल सोबत असणं गरजेचं आहे. ओरिजिनल याच्यासाठी की तुमचं व्हेरिफिकेशन करण्यासाठी ते तुमचं ओरिजिनल काही जमा करणार नाही. दुसरी गोष्ट, कामगार ओळखपत्र, जे तुम्हाला मागे सांगितलं की लेबर कार्ड हेची एक प्रत झेरॉक्स असणं गरजेचं आहे आणि ते ओरिजिनल सोबत असणं गरजेचं आहे. ते ओळख पटवून देण्यासाठी की तुम्ही बांधकाम क्षेत्रामध्ये काम करता आहे, या व्हेरिफिकेशनसाठी तुम्हाला ओरिजिनल सोबत घेऊन जायचे आहे. ते तुमच्याकडे काही जमा करणार नाही, फक्त तुमची झेरॉक्स प्रतच जमा करणार आहे. नंतर नोंदणी फी भरलेली पावती.
तुम्ही बांधकाम क्षेत्रामध्ये नवीन नोंदणी केलेली असेल, नवीन नोंदणी किंवा जुनी नोंदणी केलेली असेल, त्याच्या मागच्या वर्षी, त्याच्या मागच्या वर्षी 2020, 21, 22, 23पर्यंत केली असेल तर त्या नोंदणीची काय एक पावती लिखते, रिसिप्ट लिखते, 1 रुपयाची पावती. ती पावतीची झेरॉक्स प्रत तुम्हाला काढायची आहे आणि ओरिजिनल सोबतसुद्धा देखील तुम्हाला घेऊन जायचे आहे. आता इथं टीप दिलेली आहे, ती काळजीपूर्वक वाचून घ्या. परिवारातील एकच सदस्याला वरीलप्रमाणे किट मिळणार, अन्यथा कायदेशीर कारवाई करण्यात येणार असल्याचे शासन निर्णय आदेश आहे. तर परिवारातील एकच कुटुंबाला हे गृहोपयोगी वस्तूचा संचाचा सेट दिला जाणार आहे. तर जास्त तुम्ही दुसऱ्यांदा वेळेस घ्यायला गेले आणि ते जर शासनाला आढळून आले तर तुमच्याकडून ती वसुलीसुद्धा देखील केली जाणार आहे. गृहोपयोगी वस्तूचा संच नोंदणी सक्रिय जीवित बांधकाम कामगाराला आयुष्यात एकदाच देण्यात येईल. म्हणजे जे जीवित बांधकाम कामगार आहे त्यांना एकदाच हे गृहोपयोगी वस्तू दिल्या जाणार आहे शासनाकडून. गृहोपयोगी वस्तू हे संच बांधकाम कामगाराच्या कुटुंबात एकदाच देण्यात यावा, दुबारा देण्यात यावा नाही, असं याच्यात नमूद केलं आहे. कुटुंबामध्ये यथास्थिती पती पत्नी 18 वर्षाखालील अपत्य यांचा समावेश राहील. इथे दिलेलं आहे, तुम्हाला सांगितलं, दुबारा अथवा कुटुंबातील अन्य व्यक्तीस गृहोपयोगी संचाचे वाटप न झाल्याबाबत संबंधित बांधकाम कामगारांकडून प्रपत्र ई नुसार हमीपत्र देण्यात यावे. आणि जर दुबारा अथवा कुटुंबातील अन्य सदस्य संच वाटप झाल्याचे निदर्शनात आल्यास झालेल्या खर्चाची वसुली संबंधित बांधकाम कामगाराकडून करण्यात यावी. हे शासनाचे जे आदेश आहे, ते नियम आहे, ते मी नियम काटेकोरपणे वाचून घ्या. आणि हा वस्तूचा संचाचा जो सेट आहे तो तुम्हाला एकाच कुटुंबातील एकाच सदस्याला एकदाच मिळणार आहे, दोनदा, तीनदा, चारदा मिळणार नाही आहे. याची तुम्ही नोंद करून घ्या. जिथे भांड्याचं वाटप सेटअप केलं जाणार आहे तिथे तुम्हाला हमीपत्र दिलं जाणार आहे किंवा बांधकाम कामगार भवनाकडे पण सुद्धा देखील तुम्हाला भांड्याचं वाटपचं सेटअप दिलं जाणार आहे किंवा शिबिरच्या आयोजनच्या माध्यमाने सुद्धा देखील तुम्हाला दिलं जाणार आहे. आणि ते जे काही हमीपत्र तुम्हाला दिलं जाणार आहे ते हमीपत्र कशा पद्धतीने भरायचा इथे तुम्हाला सगळं सविस्तरपणे सांगतो आहे मी. मी खाली सही करणार लिहून देते की मी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळात नोंदणी असून माझी नोंदणी क्रमांक, इथे तुम्हाला बांधकाम कामगारांचा नोंदणी क्रमांक इथं टाकायचं आहे. मी प्रमाणित करते की माझ्या कुटुंबातील, इथे तुमचं नाव टाकायचं आहे, व्यक्ती महाराष्ट्र व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळात नोंदणीत आहे त्यांची नावे, नाते, नोंदणी क्रमांक पुढीलप्रमाणे. आता तुम्हाला मागच्या याच्यामध्ये व्हिडिओप्रमाणे सांगितलेलं आहे तसं. तर इथे तुम्हाला परिवारातील, कुटुंबातील सगळ्या सदस्यांची नावं टाकायचे आहे. हां, तुम्ही सोडून आई, वडील, भाऊ, बहीण, मुलं, मुली तिथं टाकायचे आहे. आणि तुमच्या घरातील, आता तुम्ही बांधकाम क्षेत्रामध्ये काम करताय आणि मिसेस पण करते, तर तिथे त्यांचा नोंदणी क्रमांक इथे टाकणं गरजेचं आहे. आणि जर करत नसाल तर इथं डॅश करायचं आहे तुम्हाला. नंतर मी प्रमाणित करते की शासनाच्या महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत वितरित करण्यात येणाऱ्या वस्तू संच 30 नग मला सुस्थितीत प्राप्त झाले असून माझ्या व्यतिरिक्त माझ्या कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीसह या योजनेचा लाभ मिळालेला नाही किंवा त्या घेणार नाहीत, असं तुमच्याकडून हमीपत्र जाहीर करून घेत आहे सरकार. त्यांच्याप्रमाणे मला सदर संचाचे दुबारा वाटप झालेले नाही. भविष्यात असे आढळून आल्यास होणाऱ्या कायदेशीर कारवाईस वसुलीस मी माझे कुटुंबातील सदस्य पात्र राहील, असं याच्यात नमूद केलेलं आहे. तर हा काळजीपूर्वक परिपत्र भरायचा आहे. इथं दिनांक टाकायचे आहे, ज्या दिवशी तुम्ही भांड्याचा वाटपचा सेटअप घेणार आहे त्या दिवशी. इथे सही लिहून देणार, इथं सही करायची आहे, तुमचं नाव टाकायचं आहे, बांधकाम कामगाराचा नोंदणी क्रमांक टाकायचा आहे, नंतर दूरध्वनी क्रमांक, मोबाईल क्रमांक टाकायचा आहे. आता नोंदणी क्रमांक तुम्हाला कुठे पाहायला भेटेल? तुमची 1 रुपयाची जी काही पावती आहे त्याच्यावर सुद्धा देखील तुम्हाला पाहायला भेटेल. नंतर तुमचं जे काही लेबर कार्ड आहे, पिवळं कार्ड, त्याच्यावर सुद्धा देखील तुम्हाला नोंदणी क्रमांक पाहायला सुद्धा देखील भेटेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला भांड्याचा वाटपचा सेटअप देखील सुद्धा मिळेल. ज्या बांधकाम कामगार लोकांनी अजून परिपूर्णपणे नोंदणी केलेली नाही आहे बांधकाम कामगार क्षेत्रामध्ये, तर त्यासाठी हा एक डेमो फॉर्म आहे. हा तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनेच जवळच्या सायबर कॅफेमध्ये जाऊन भरायचा आहे किंवा बांधकाम कामगाराची जी काही संस्था असेल तिथे जाऊन तुम्हाला हे कागदपत्र देखील सुद्धा तुम्हाला अपलोड करायचे आहे. ऑनलाईन पद्धतीने हा अर्ज करायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता तुमचं नाव, ते पर्सनल डिटेल, इथे वैयक्तिक नाव, इथे तुमचं नाव, नाव, मधलं नाव, आडनाव, लिंग, पुरुष आहे का स्त्री येथे टाकायचं आहे. नंतर आधार क्रमांक, तुम्ही विवाहित का अविवाहित येथे टाकायचं आहे, जन्मतारीख, तुमचं मोबाईल नंबर, तुमची जात, तुमचं UAN number. तर जर तुम्ही त्या संस्थेमध्ये काम करत असाल, कार्यरत, तुमचं PF cutting होत असेल तर तुम्हाला इथे UAN number टाकायचा आहे.
जर तुम्हाला कंपनीकडून ESI number मिळाला असेल तर ESI इथे नंबर टाकायचा आहे. कंपल्सरी नाही आहे, तुमच्याकडे जर अवेलेबल असेल तर तुम्ही टाकू इच्छिता. आणि नंतर तुमचं ईमेल IDसुद्धा देखील तुम्हाला टाकायचा आहे. नंतर इथं निवासी पत्ता, तर इथं राहण्याचा प्रकार, तुमचं घर आहे ते रेंटवर आहे का स्वतःचं आहे, कच्च्या विटाचं आहे का पक्क्या विटाचं आहे, ते इथे तुम्हाला नमूद करायचं आहे. नंतर तुम्हाला इथं सगळं सविस्तरपणे तुमचा निवासी पत्ता टाकून घ्यायचा आहे. नंतर इथं फॅमिली डिटेल्स, फॅमिली डिटेल्समध्ये तुमचं तुम्ही सोडून बायको, मुलं, मुली यांचे नावंसुद्धा देखील टाकायचे आहे, त्यांची जन्मतारीख टाकायची आहे, नातं काय आहे ते टाकायचं आहे. हां, नंतर मग आधार क्रमांक टाकायचा आहे त्यांचा. नंतर शिक्षण करता का व्यवसाय करता ते देखील तुम्हाला टाकायचं आहे. आणि तुमच्या जसं मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की ज्यांची नोंदणी केलेली आहे बांधकाम क्षेत्रामध्ये आणि त्यांच्या घरातील कुटुंब सदस्य पण हे काम करताय, तर त्यांनी इथं BOC registration number देखील सुद्धा तुम्ही टाकू शकतात. नंतर इथं बँक डिटेल्स, इथे तुम्हाला तुमची बँकेची माहिती भरायची आहे. IFSC code टाकायचा आहे, बँकेचं नाव, बँकेची शाखा, बँकेचा पत्ता, MIR code, हां बँकेचा MIR code असतो तो आणि अकाउंट नंबर टाकायचा आहे. नंतर इथं एम्प्लॉयर डिटेल्स, इथे ठेकेदाराची सगळं संपूर्णपणे माहिती भरायची आहे. ठेकेदाराला जेव्हा तुम्ही कोणते ऑनलाईन फॉर्म वगैरे सायबर कॅफेमध्ये जाल तर ठेकेदाराचा फोन नंबर असणं गरजेचं आहे, कारण की जशी तुमची माहिती भरावी लागते तशी त्याची पण माहिती इथे भरावी लागते. तर इथे ठेकेदाराचं नाव, कंपनी, त्याचं कामाचा प्रकार, पत्ता, जागाचा साईटचा पत्ता इथे तो टाकायचा आहे त्याला. नंतर इथं डिस्पॅच, त्याची अपॉइंटमेंट, नंतर पाठवण्याची तारीख, दिवस, मजुरी, हे सगळं डिटेल्स हे बांधकाम कामगाराचे क्षेत्रातील जे ठेकेदार आहे हे त्यांची सगळं संपूर्णपणे माहिती आहे. ती माहिती त्यांच्याकडून ही डिटेल मागून घ्यायची, भरून घ्यायची किंवा याची फॉर्मची प्रिंटआउट घेऊन जायची आणि त्या ठेकेदाराची सगळी माहिती याच्यात नमूद करून आणायची आणि त्याप्रमाणे तुम्ही सायबर कॅफेमध्ये जाऊन फॉर्म ऑनलाईन पद्धतीने अपलोड करू शकतात. तर याच्यात महत्त्वाचे कागदपत्र तुम्हाला काय घेऊन जाणं आहे, फोटो ID proof म्हणजे तुमचं Aadhaar card, passport, driving licence, PAN card, election card. नंतर रहिवासी पत्ता, रहिवासी पत्ता म्हणजे तुमचा Aadhaar card, passport, driving licence, ration card, light bill. आणि तुम्ही ग्रामीण क्षेत्रामध्ये राहत असाल तर तुम्ही ग्रामपंचायतीचा दाखला देखील तुम्ही इथे जोडू शकतात. नंतर एज ऑफ प्रूफ म्हणजे तुमचा वयाचा पुरावा, म्हणजे तुम्ही आधार कार्ड देऊ शकता, पॅन कार्ड देऊ शकता, ड्रायव्हिंग लायसन, हां जन्म दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला हे सुद्धा देखील तुम्ही देऊ शकतात.
नंतर photo copy of bank passbook, बँकेच्या पासबुकची झेरॉक्स. आता शक्यतो बँकेच्या पासबुकवरची झेरॉक्स ही क्लिअर कट येत नाही, अकाउंट नंबर दिसत नाही, IFSC code clear cut दिसत नाही. त्याप्रमाणे तुम्ही बँकेचं पासबुक तुमच्याकडे ओरिजिनल असेल तर त्याच्यात ते जवळच्या सायबर कॅफेमध्ये जाऊन तुम्ही ओरिजिनलच स्कॅन करून अपलोड करा, ते तुम्हाला परत दिले जाईल तुमच्याकडं. नंतर 90 दिवसाचं बांधकाम कामगाराच्या क्षेत्रातील जे काही प्रमाणपत्र आहे ते इथे तुम्हाला अपलोड करायचं आहे. तर अशा पद्धतीने हा परिपूर्णपणे ऑनलाईन पद्धतीने हा फॉर्म भरून घ्यायचा आहे. ज्यांनी नोंदणी केलेली नाही आहे त्यांच्यासाठी ही नवीन नोंदणीसाठी हा अर्ज आहे. हा ऑफलाईन पद्धतीने फॉर्म आहे, पण हा ऑनलाईन पद्धतीनेच तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. म्हणजे बांधकाम कामगाराच्या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला 3 फॉर्म डाउनलोड करायचे आहे. 90 दिवसाचं बांधकाम कामगाराचं, नंतर एक स्वयंघोषणापत्र आणि एक आधार संमतीपत्र. आता हे 90 दिवसाचं बांधकाम कामगाराचं प्रमाणपत्र आहे, जे तुम्ही जिथे काम करता तो प्रमाणपत्र इथं या ऑनलाईनला जेव्हा तुम्ही रजिस्ट्रेशन कराल त्या टायमाला तुम्हाला हा अपलोड करायचा आहे. हा फॉर्म भरून घ्यायचा आहे, त्यानंतरच तुम्हाला अपलोड करता येईल. इथं जावक क्रमांक टाकायचा आहे, जावक दिनांक टाकायचे आहे. हे ठेकेदाराकडूनच फॉर्म भरून घ्यायचा आहे. हा आपण हा प्रयत्न करायचा नाही फॉर्म भरायचा, हा ठेकेदाराकडूनच भरून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, ठेकेदाराला फक्त एवढं सूचित करा की 90 दिवसाच्या वरती नाही पाहिजे आणि 90 दिवसाच्या खाली नाही पाहिजे, 90 दिवसच मोजून पाहिजे, तरच माझा फॉर्म हा बांधकाम कामगाराचा ऑनलाईन परिपूर्णपणे सबमिट होईल, नाही तर त्याशिवाय सबमिट होणार नाही. इथे पासपोर्ट फोटो चिटकवायचा आहे तुम्हाला. इथे जो ठेकेदार आहे तो इथे सही शिक्का वगैरे मारून देईल. नंतर जिथे तुम्ही वावरत असा ग्रामपंचायतमध्ये, महानगरपालिका, नगर परिषद, नगरपालिका, नगरपालिका, तिथे याचं नाव वगैरे येईल. नंतर इथं ज्या संस्थेचं नाव वगैरे येईल, नंतर पद, त्याचं पद काय ते नाव येईल. नंतर इथं तालुका, पिनकोड असं. नंतर इथं बांधकाम कामगाराचे नाव, इथे तुमचं नाव टाकायचं आहे, पत्ता टाकायचा आहे, वय टाकायचं आहे, गाव, तालुका, जिल्हा टाकायचा आहे, पिनकोड टाकायचा आहे, मोबाईल क्रमांक, कामाचं स्वरूप, तुम्ही गवंडी म्हणून काम करता का सेंटरिंग म्हणून काम करता हे इथे नमूद करायचं आहे. नंतर कामगाराच्या सध्याचा पत्ता, ठिकाण पत्ता, तुम्ही जर परमनंटली राहत असाल तर वरती पत्ता टाकायचा आहे आणि टेम्पररी राहत असेल तर तुम्ही खाली पत्ता नमूद करून घ्यायचा आहे आणि दोन्हीकडे सारखाच पत्त्यावर राहत असेल तर सारखा पत्ता टाकायचा आहे.
नंतर इथं ठेकेदारचं जे आहे तपशील, हे सगळं संपूर्णपणे माहिती भरून घेईल. ठेकेदाराचं, मालकाचे नाव, मालकाचा पत्ता, मोबाईल क्रमांक, कामाचा कालावधी. हा तर इथे जो कामाचा जो कालावधी आहे इथे 90 दिवस करायला लावायचं त्याला. आणि इथे ठेकेदाराची सही आणि शिक्का घ्यायचा आहे आणि हा फॉर्म तुम्हाला अपलोड करायचा आहे. ज्या बांधकाम कामगारां लोकांनी अजून नोंदणी केलेली नाही आहे त्या लोकांसाठी ही प्रोसिजर आहे. त्यांना हा जवळच्या सायबर कॅफेमध्ये जाऊन हा फॉर्म अपलोड देखील सुद्धा करायचा आहे. माहितीचा वापरासंबंधात संबंधित पत्र आहे. तर इथं तुमचं संपूर्णपणे नाव टाकायचं आहे, आधार क्रमांक टाकायचा आहे. तर इथं बांधकाम कामगाराच्या क्षेत्रातील आणि शासनाने जे काही अटी शर्ती इथे घालून ठेवलेल्या आहे, या संमतीपत्राद्वारे महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ माझी आधार संबंधी मधील माहिती मंडळाकडे माझ्या नोंदणी संदर्भात माझ्या व्यक्तिगत ओळखीच्या सत्य स्थापनासाठी वापरण्याची संमती देत आहे. ही माहिती जर इतर कुठल्याही अन्य कारणासाठी वापरली जाणार नाही याची मी खात्री बाळगवतो. तर इथं ठिकाण टाकायचं ज्या क्षेत्रात तुम्ही वावरत आहे, परभणी किंवा धुळे, पंढरपूर, नागपूर, नंदुरबार, तर इथं ठिकाण टाकायचं आहे. इथं दिनांक टाकायचे ज्या दिवशी तुम्ही अर्ज अपलोड करणार आहे. नंतर इथं सही करायची आहे. पत्र म्हणजे स्वयंघोषणापत्र. इथे तुमचं नाव टाकायचं आहे. श्री म्हणे मध्ये तुमचं वडिलांचं सगळं संपूर्णपणे नाव टाकायचं आहे. इथे याचा पत्नी, पती, पत्नी, मुलगा, मुलगी, वय, इथे तुमचं जे काही नातं आहे तिथे नातं टाकायचं आहे आणि वय टाकायचं आहे तुमचं. नंतर आधार क्रमांक, तुमचा व्यवसाय टाकायचा आहे. गवंडी म्हणून काम करता का सेंटरिंग म्हणून का वीट भट्टी म्हणून काम करता, ते इथं टाकायचं आहे. आणि इथे पत्ता सविस्तरपणे टाकायचा आहे जिथे तुम्ही राहता तो पत्ता. इथे पण शासनाने आणि बांधकाम कामगाराने अटी शर्ती नियम घालून ठेवलेले आहे की याद्वारे घोषित करते करते की वरील सर्व माहिती माझ्या व्यक्तिगत माहिती समजुतीनुसार खरी आहे. तसेच मी स्वयं साक्षित केलेला प्रती या मूळ कागदपत्राच्या सत्य प्रती आहे. मी दिलेली माहिती कोणती माहिती अथवा कागदपत्रे खोटी असल्याचे आढळून आल्यास भारतीय दंड किंवा संबंधित कायद्यानुसार माझ्यावर खटला भरला जाईल, त्यानुसार मी शिक्षेस पात्र राहील याची मला पूर्ण जाणीव आहे. तर हा एकदम काळजीपूर्वक वाचूनच तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. जर पत्नी म्हणून तुमचं काम करत बांधकाम क्षेत्रामध्ये काम करत असेल तर मी म्हणून तिथं पत्नीचं नाव टाकायचं आहे आणि श्रीमध्ये मिस्टरांचं नाव टाकायचं आहे, पतीचं नाव टाकायचं आहे. नंतर इथं ठिकाण ज्या जिल्ह्यातून तुम्ही वावरत आहे ते जिल्हा टाकायचा आहे. नागपूर, धुळे, नाशिक, पंढरपूर ते इथे ठिकाण टाकायचं आहे. दिनांक टाकायचे, अर्जदाराची सही करायची आणि अर्जदाराचे नाव टाकायचे आहे. तर असा परिपूर्णपणे हा व्हिडिओ वगैरे होता. हा व्हिडिओ समजवण्याचा हा परिपूर्ण माझ्याकडून प्रयत्न होता. आणि जास्तीत जास्त ज्या लोकांना अजून याच्यात काही अडीअडचणी येत असतील बांधकाम क्षेत्रामध्ये की बांधकाम क्षेत्राचा फॉर्म कशा पद्धतीने भरायचा, काय कागदपत्र लागतात, हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकू शकतात किंवा आपला टेलिग्राम देखील चॅनलसुद्धा तुम्ही जॉईन करू शकतात. आणि हा चॅनल सगळ्यात जास्तीत जास्त तुम्ही आपल्या शहरी भागामध्ये, गावामध्ये, खेडोपाडीमध्ये जास्तीत जास्त शेअर करायचा प्रयत्न करा आणि हा या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना समजवण्याचा प्रयत्न करा. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.